नमस्कार, श्री कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल झटपट अशी नैवेद्यासाठी शेवयांची खीर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग खीर बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथं मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी साखर, दोन चमचे तूप आणि एक चमचा वेलची पावडर, आठ ते नऊ काजू, आठ ते नऊ बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत, दहा ते बारा मनुके घेतलेले आहेत. इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप टाकून घेत आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये मनुके टाकून घेत आहे आणि काजू बदाम काजू बदाम मनुके तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम मनुके तुपामध्ये चांगले भाजून झालेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये शेवया टाकून घेऊया. शेवया छान अशा तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. हे पहा, छान अशा शेवया तुपामध्ये भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये मी इथं अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं आहे, ते टाकून घेऊया. हे पहा, दूध टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. हे पहा, खिरीला मस्त अशी उकळी आलेली आहे. हे आता मिक्स करून घेऊया. आता यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकून घेऊया आणि काजू बदाम मनुके फ्राय केलेले ते टाकून घेऊया. हे छान असं मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला खीर मीडियम गॅसवर एक ते दोन मिनिट शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊया. हे छान असं मिक्स करून घेऊया. हे पहा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला खीर साखर टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे.
हे पहा, मी मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनिट खीर शिजवून घेतलेली आहे. हे बघा किती छान दाटसर अशी खीर झालेली आहे. खीर तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.